नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. ज्या पद्धतीनं आम्ही लोकशाहीचा अवलंब केला आणि लोकशाहीच्या पद्धतीनं जीवन पद्धती आम्ही स्वीकारली, या जीवन पद्धतीमध्ये जगत असताना आम्हाला तीन गोष्टींचं मुख्य सूत्रता आम्हाला तीन गोष्टीशी जोडण्यात आलं. एक लोकपालिका, दुसरी कार्यपालिका आणि तिसरी न्यायपालिका. पण सध्याच्या परिस्थितीमध्ये लोकपालिका आणि कार्यपालिकेमधला जो द्वंद्व आहे, जो विषय आहे, तो विषय आता सुडाच्या गोष्टीवर पोहोच येऊन ठेपला की काय अशी संकल्पना समोर येऊ लागली. या महाराष्ट्राच्या आर्थिक अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये अनेक गोष्टींवर उजाळा मिळाला, अनेक गोष्टी या मार्गस्थ होण्याच्या प्रक्रियेत आहेत, अनेक गोष्टींना कचाट्यातही धरण्यात आलंय आणि या कचाट्यामधून एक गोष्ट प्रामुख्याने जाणवली, ती म्हणजे आरोग्य विभागामधली बीड जिल्ह्यातील शल्यचिकित्सक ashok Thorat यांचं निलंबन. खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीनं ashok Thorat यांचं निलंबन हे करण्यात आलंय, त्या करण्यात आलेल्या निलंबनाच्या बद्दल कुणीही दुमत ठेवू शकत नाही, कारण की ज्या पद्धतीनं ashok Thorat यांचा विषय हा कोविडच्या संदर्भातून होता. कोविडच्या संदर्भात ज्या कार्यकालामध्ये ज्या पद्धतीच्या शासनाच्या ज्या धोरण होते आणि शासनाच्या धोरणामध्ये त्यावेळेसची परिस्थिती पाहून, त्यावेळेसची वेळ पाहून ज्या पद्धतीचं फरमान केंद्र शासनाने सोडलं होतं की तुम्ही तुमच्या पद्धतीने व्यक्तिगत स्थानिक पातळीवर निर्णय घ्या, तुमच्या पद्धतीने हे करा, कसल्याही निविदा काढण्याची गरज नाही, परंतु ही गोष्ट करत असताना तुम्ही तुमच्या पद्धतीने सशक्त बुद्धीनं निर्णय घ्या. तत्कालीन बीड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी होते राहुल रेखावार. राहुल रेखावार यांनी पूर्ण गोष्टी सचोटीनं आणि व्यवस्थितपणे हाताळणी करून, लोकजागृती करून या कोविडची परिस्थिती सांभाळण्याचा प्रयत्न केला. या परिस्थितीला सांभाळत असताना त्यांनी लोकजागृती केलीच, पण अधिकाऱ्यामधला सुद्धा विषय जो होता तो सर्वसमावेशक असावा, जनतेच्या हितासाठी असावा, जनतेच्या संदर्भातून असावा, हा विषय प्रामुख्याने रेखावारांनी आपल्या पटलावर घेतला. बऱ्याच त्याच्यात अनेक चर्चाही झाल्या, अनेक राजकीय मंडळीची नाराजगीही पत्करावी लागली. पण हे करत असताना त्यांनी फक्त एक गोष्ट लक्षात घेतली की सर्वसामान्य माणसाची कोंडी होऊ नये आणि ही परिस्थिती ही अतिसंवेदनशील असल्यामुळं या परिस्थितीची बाधा ही सर्वसामान्य नागरिकाला होऊ नये.
या संदर्भातून आपण अनेक दाखले पाहू शकतो. ज्या पद्धतीने लॉकडाऊन मध्ये किंवा या कोविडच्या परिस्थितीचा फायदा कशा पद्धतीने लोकांनी घेतला आणि या परिस्थितीतून कशा पद्धतीने स्वतःच्या तिजोऱ्या भरल्या. सर्वसामान्य भाजी विक्रेतेपासून भाजी शेतकऱ्यांना पैसा नाही मिळाला, परंतु जे मधले दलाल होते की ज्यांनी या सगळ्या भाज्या परस्परच बाहेर विकत घ्यायच्या आणि येऊन लॉकडाऊनची जी मुभा मिळालेली होती 2 तासाची 3 तासाची, त्या मुभेमध्ये पाहिजे त्या पद्धतीने पैसा कमवला. किराणा दुकान असेल, जनरल स्टोअर असतील किंवा इवन मेडिकल आणि दवाखाने असतील, या सगळ्यांचं जर खऱ्या अर्थाने मूल्यांकन केलं ना तर कोविडचा काळ हा यांचा कमाईचा काळ होता. यावेळेस त्यांनी सगळ्यात मोठा चंग बांधला आणि सगळ्यात जास्त जर या त्यांच्या मागच्या 10 वर्षात जितक्या कमाई झाल्या नव्हत्या त्यापेक्षा अधिक कमाई या कोविडच्या पिरियडमध्ये या लोकांनी करून घेतल्या. हे म्हणण्याचा मूळ अर्थ असा की ज्या पद्धतीनं राहुल रेखावार यांनी आपली शासकीय यंत्रणेची धूर आपल्या पद्धतीने आवळली आणि प्रत्येक गोष्टीमध्ये स्वतः जातीने लक्ष घालून ती परिस्थिती फक्त दुसऱ्यावर अवलंबून सोडली नाही. त्याच काळात आरोग्य विभागातले 3 शल्य चिकित्सक हे या बीड जिल्ह्यात त्यावेळेस त्यांचा कार्यकाल उलटला. पहिले होते ashok Thorat, ashok Thorat त्यांचा 5 ते 9 महिन्याचा कार्यकाल असेल. त्याच्यानंतर आले डॉक्टर साबळे, डॉक्टर साबळे यांच्या नंतर आले डॉक्टर गीते. असे 3 शल्य चिकित्सकांचा कार्यकाल या कोविडच्या पिरियडमध्ये आम्हाला अनुभवायला मिळाला. आणि ज्या कोविडच्या कारणाहून ज्या पद्धतीच्या टेंडरिंगच्या बाबतीत किंवा घोटाळ्याच्या बाबतीत जो विषय मांडण्यात आलेला आहे ना या विधानसभेमध्ये, ज्या पद्धतीनं हा विषय लावून धरण्यात आला, त्या विषयामध्ये जेव्हा या सगळ्या गोष्टीच्या स्क्रुटन्या केल्या आणि या सगळ्या गोष्टीची जर तपासणी केली तर खऱ्या अर्थानं दोषी कोण कोण आहेत ह्याचीही सुद्धा मीमांसा झाली पाहिजे. पण त्या अशोक थोरातांच्या डोक्यावर खापर फोडून बाकी सगळी यंत्रणा जर मोकळी सोडत असेल तर याला राजकीय बळी नाही तर काय म्हणायचं, हाच प्रश्न होतो. प्रत्येक गोष्ट तपासताना सुलाखताना विचार करून ह्याचा विचार व्हायला पाहिजे. ज्या पद्धतीनं आज जिल्ह्याची परिस्थिती झालेली आहे, जिल्ह्याची परिस्थिती याचा आढावा घेतला तर असे महत्वाच्या आणि ज्या ज्या गोष्टी मूलभूत गरजेच्या पठडीत मोडतात ना त्यांची अवस्था जर पाहिली तर मग ती पाहिल्यानंतर प्रत्येक माणसाला विचार करण्याची परिस्थिती निर्माण होते. उदाहरणच घ्यायचं असेल, शिक्षण व्यवस्था कशा पद्धतीने सध्या बीड जिल्ह्याची मांडण्यात आलेली आहे, कशा पद्धतीने त्याचं सगळं खुळखुळा करून ठेवलाय, हे सगळ्यात मोठं उदाहरण आहे. ज्या पद्धतीने एकेकाळी जिल्हा परिषदेत शाळेच्या माध्यमातून या विद्यालयातून कितीतरी मध्यमवर्गीयांच्या मुलांनी आपलं भवितव्य घडवलं. या मुलांनी आपलं उज्ज्वल भवितव्य घडवून आपल्या देशासाठी किंवा व्यक्तिगत जीवनाचं उज्ज्वलता केलेली आहे. परंतु आजच्या परिस्थितीत पाहिलं तर या जिल्हा परिषद शाळेंची पटसंख्या आणि तिथल्या कारभाराची मीमांसा केली ना तर डोळ्यावर पट्टी ठेवून आणि कानावर हात ठेवून चालण्याची वेळ आली. ज्या पद्धतीने केज येथील जिल्हा परिषद शाळेवर अतिक्रमण होण्याची वेळ आलेली आहे, म्हणजे त्या परिस्थिती या सगळ्या गोष्टी अशा आहेत की आंधळं पीठ दळत आहे, कुत्रं पीठ खात आहे, तरीही आम्ही गप्प आहेत. मग या संदर्भातून अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण होत असताना सुद्धा फक्त व्यवस्थेचा बळी एका माणसाला ठरवायचं आणि त्या माणसाच्या माध्यमातून आपली काय सोडाचं राजकारण आहे ते देव जाणे. वास्तविक पाहता ज्या पद्धतीने ज्यांनी जी काही गोष्टी केली असतील, जर अशोक थोरातांनी, डॉक्टर अशोक थोरातांनी जर या गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व असतील, शिक्षा निश्चित झाली पाहिजे, त्याबद्दल कुणालाही दुमत नाहीये. पण एखाद्या माणसाला विक्टीम धरून त्याच्यावर सुडाचं राजकारण करणं हे प्रशासनाला कितपत योग्य आहे? आणि शासन जर लोकप्रतिनिधीचा जो काय वसा आहे, जो लोकप्रतिनिधीचा ध्येय आहे की ती सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी त्यांना आपलं प्रतिनिधित्व म्हणून आपण ठेवलं. परंतु जरी कुंपणच शेत खात असेल, कुंपणच या गोष्टीचा सूडभावनेचा विचार करत असेल, तर खऱ्या अर्थानं सर्वसामान्य माणसाला न्याय तरी मिळणार कसा? न्याय हा एकसूत्री असला पाहिजे. ज्या पद्धतीनं कोविडचा काळ उलटून आज जवळपास 4 वर्ष उलटलीत, तो भ्रष्टाचाराच्या समित्या अनेक तयार झाल्या असतील, त्याच्या तपासण्याही झाल्या असतील, परंतु त्या तपासण्यांची खरी कवायत आणि खरी सचोटी कधी शासनाच्या हाती लागेल आणि शासन या गोष्टीवर कधी कारवाई करेल? कारण की त्यावेळेस ज्या पद्धतीच्या ज्या वृत्तवाहिन्यांवर आणि वृत्तपत्रांमध्ये जे कॉलमच्या कॉलम भरून येत होते ना, त्या कॉलमांची जर मग मीमांसा केली तर त्यापेक्षा बीडची परिस्थिती कितीतरी पटीनं बरी बरी होती अशीच म्हणण्याची वेळ. मुंबईमधले खिचडी घोटाळे, मुंबईमधले कोविड सेंटरची अवस्था, मुंबईमधल्या ज्या काही अँटीजन टेस्टची अवस्था, या सगळ्या गोष्टी मुंबई हा विषय याच्यासाठी म्हणतोय की मुंबईसारखा महानगर जेव्हा त्याच्या सगळ्या यंत्रणा तिथं होत्या, मुख्यमंत्र्यांपासून तर तहसीलदार किंवा तलाठ्यांपर्यंत यंत्रणा तिथं फिरत होत्या, तरीही त्या ठिकाणी या पद्धतीच्या कवायती होणं म्हणजे सगळ्यात मोठी खेदाची गोष्ट आहे. तर अशा दुर्गम आणि अविकसित भागामध्ये ज्या पद्धतीनं राहुल रेखावारांच्या माध्यमातून प्रशासकीय व्यवस्था ही स्वच्छ आणि निर्मळ पद्धतीने काम करते आणि त्यावर ठपका ठेवून सामाजिक व्यवस्थेमध्ये या राजकारणाचा सूड पेरला जातो, हे सगळ्यात मोठं विवेचनाचा विषय. वास्तविक परिस्थितीमध्ये कुणाची बाजू घेणं किंवा कुणाच्या बाजूने मांडणं हा विषय नसतो, परंतु ज्या ठिकाणी अन्याय झाला, ज्या ठिकाणी सूडबुद्धी वापरण्यात आली, त्यांना उत्तर देणं हे काळाची गरज आहे. कारण की अशा पद्धतीच्या जर कारवाया जर करत राहिले तर चांगले अधिकारी काम करणार तरी कसे? आणि या लोकांमधला काम करण्याची वृत्ती खऱ्या अर्थानं राजकारण्यांनी कमी केलेली आहे. कारण की ज्या ठिकाणी केलं तर का केलं नाही, केलं नाही केलं तर का केलं नाही.
म्हणजे नेमका तुम्ही दोन्हीकडून कशी ढोलकी वाजवता आणि या तुमच्या डबल ढोलकीच्या पद्धतीमध्ये मरते ती सर्वसामान्य जनता. वास्तविक परिस्थिती तुमच्या लाभाच्या गोष्टीसाठी सर्वसामान्याचा बळी देणं बंद करा. अशोक थोरातांची जर खऱ्या अर्थाने चौकशी केली तर खऱ्या अर्थाने काय परिस्थिती निर्माण होईल याचीही तुम्ही समीक्षा करा. कारण की इतर जिल्ह्यांच्या इतर यंत्रणेच्या बाबतीतून ज्या पद्धतीनं बीडचं मूल्यमापन करण्यात आलं त्याच्यात राहुल रेखावार यांचं सगळ्या राज्याने कौतुक केलं. ज्या पद्धतीच्या कोविड सेंटरची नियंत्रण आणि ज्या पद्धतीने व्यवस्थापन राहुल रेखावारांनी केलं त्याचं आजही कौतुक सर्वसामान्य जनते विसरलेली नाही. मग या सगळ्या आरोग्य व्यवस्था आणि आरोग्य सेवा जर सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचली असती आणि या परिस्थितीमध्ये एखादी सूडबुद्धीने केलेली कारवाई जेव्हा एखाद्या माणसाच्या चांगल्या व्यवस्थापनाला जर तडा देत असेल ना, तर खऱ्या अर्थानं हीच समाजाची खरी चेष्टा आहे आणि हीच खरी केलेली विटंबना आहे. त्यामुळं या सगळ्या गोष्टींचा आढावा घेऊन येणाऱ्या काळामध्ये लोकप्रतिनिधींनी आपले डोळे जागरूक ठेवून सुडाचं राजकारण न करता कशा पद्धतीने चांगल्या व्यवस्थापनाला आपल्याला संरक्षण देता येईल आणि वाईटांना कशा पद्धतीने परावृत्त करता येईल याच्याकडे लक्ष द्यावं हीच अपेक्षा. नमस्कार.